श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी भक्त हो, भारतीय संस्कृतीमध्ये देवतांप्रमाणेच देवींनाही विशेष महत्त्व आहे. देवी म्हणजेच शक्ती, माया, करुणा आणि भक्तीचे रूप. या देवींनी कितीतरी शक्तिशाली आणि भयंकर असुरांना मारून जनतेचे, आपल्या मुलांचे रक्षण केल्याचे उल्लेख पुराणामध्ये आढळतात. त्यामुळेच या देवींची उपासना करून आपण त्यांना प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि या देवीला प्रसन्न करण्याचा सर्वात महत्त्वाचा काळ म्हणजेच नवरात्रोत्सव. नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव. शक्तीची निरनिराळी रूपे आपल्याकडे परंपरेने पूजली जातात. या नवरात्रात केलेले दुर्गादेवीचे पूजन सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. अनेक ठिकाणी लोक आपापले कुळाचार, कुळधर्म, प्रथा, पद्धती, परंपरा यानुसार देवीचे पूजन करत असतात. या नवरात्रीमध्ये आपण देवीची अनेक प्रकारे सेवा करून तिला प्रसन्न करून घेत असतो. अशीच एक प्रभावी सेवा म्हणजेच देवीची स्तुती, ज्यालाच आपण दुर्गा सप्तशती असे म्हणतो. या दुर्गा सप्तशतीची सेवा ही अत्यंत प्रभावी अशी सेवा मानली जाते. दुर्गा सप्तशतीचे पाठ म्हणजेच मार्कंडेय ऋषींनी रचलेले देवीची स्तुती आहे. यालाच आपण दुर्गा सप्तशती असे म्हणतो. हा ग्रंथ किंवा हा पाठ संस्कृत आणि मराठी भाषेमध्ये उपलब्ध आहे. दुर्गा सप्तशती हा एक असा स्रोत आहे ज्याचा प्रत्येक मंत्र प्रभावी परिणाम देणारा आहे. सप्तशतीचा पाठ हा कल्याणकारी कवचासारखा आहे. नवरात्रीच्या या शुभ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण अत्यंत फलदायी, हितकारक आणि शुभ असे असते. दुर्गा सप्तशती हा असा ग्रंथ आहे ज्यामध्ये महिषासूर नावाच्या राक्षसावर दुर्गादेवीच्या विजयाचे वर्णन केलेले आहे. दुर्गा सप्तशती म्हणजेच देवीचे स्तवन, म्हणजेच तिची स्तुती होय. हे स्तोत्र पठण केल्याने पठण करणाऱ्या व्यक्तीभोवती सूक्ष्म स्तरावरील देवतेचे संरक्षण कवच निर्माण होऊन तिचे अनिष्ट शक्तींपासून रक्षण होते. दुर्गा सप्तशती हा देवीचे चरित्र वर्णन करणारा ग्रंथ आहे. मार्कंडेय महापुराणातील सप्तशती म्हणजेच देवी महात्म्य याची रचना अनुष्टुप छंदामध्ये केलेली असून हे स्तोत्र नारायण ऋषींनी रचलेले आहे. दुर्गा सप्तशतीमध्ये देवीच्या उपासनेसाठी सर्व मंत्र, स्तोत्र आणि साधना पद्धती सांगितलेल्या आहेत. मार्कंडेय ऋषींनी याची रचना केली होती. त्यातील प्रत्येक स्तोत्र हा एक महान मंत्र आहे. दुर्गा सप्तशतीमध्ये एकूण तेरा अध्याय आहेत आणि त्यात एकूण सातशे श्लोक आहेत. हे सातशे श्लोक तीन विभागात विभागलेले आहेत.
दुर्गा सप्तशतीतील प्रत्येक अध्यायात भगवती देवीचा महिमा, महती, महात्म्य आणि देवीच्या स्वरूपाविषयी वर्णन करण्यात आलेले आहे. दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या भागात कैटभ वधकथा, मध्यक्रमात महिषासूर संहार आणि उत्तरार्धात शुंभ निशुंभ वध तसेच देवीकडून सुरत आणि वैश्य यांना देण्यात आलेल्या वरदानाविषयी विस्तृत माहिती दिलेली आहे. नवरात्रीतील प्रत्येक दिवशी दुर्गासप्तशती पठण केल्यास दुर्गा देवीचे शुभाशीर्वाद आणि कृपादृष्टी लाभते. अनेक संकटातून बाहेर पडण्यास मोलाची मदत होते. दुर्गा सप्तशतीमधील अध्याय पठणाने विविध लाभ मिळतात व भक्तांच्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी तसेच देवीला प्रसन्न करण्यासाठी या नवरात्रोत्सवामध्ये आपण देवीचे जास्तीत जास्त पाठ करायला हवेत. देवीचे चौदा पाठ केल्याने आपल्याला एका नवचंडी यज्ञाचे फळ मिळत असते. दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचन करताना कोणत्या गोष्टींची खबरदारी घ्यायची, कोणते नियम पाळायचे याची सविस्तर माहिती आपण येणाऱ्या पुढील काही व्हिडिओंमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर स्वामी स्पर्श या चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि स्वामी परिवाराचा एक सदस्य व्हा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.